मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. आज मित्रांनो आपण कापशे येथील शिवाजी निकम यांची मुलाखत बघणार आहोत. मित्रांनो काही दिवसापूर्वी मी कामते मामांना घेऊन शिवाजी निकम यांच्या घरी गेलो होतो. त्यावेळी त्यांनी आपले मामांच्या संदर्भातले अनुभव सांगितले, तर ते अनुभवच आपण आता ऐकूया. मित्रांनो अजूनही बऱ्याच जणांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नाही, तर मित्रांनो खरोखर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब आणि लाईक केला तरच हे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. कारण आत्तापर्यंत बघतो मी व्हिडिओ आवडतात पण लाईक कोणी करत नाही, तर ते लाईक करा. लाईकचं बटन इथं खाली दिलेलं आहे, तर त्या बटनावर क्लिक करून तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. हां बोला, मग काय झालं?
मग योगायोग जमले, आमच्या वडिलांनी आमच्या आईला करून घेतली.
हां
घेतल्यानंतर ते येणं जाणं बाळूमामाकडं होतं. काय होत असल्यानंतर त्यासनी त्याला मूल नसतं बरीच वर्षे.
बर बर.
बाबांच्या आणि मामांची सगळी ती घसट जमल्यामुळं आम्ही 5 जण आमच्या वडिलांनी मुलं झाला. बहिणी तिघीजणी झाल्या. म्हणजे मला आम्ही 5 जण भाऊ आणि बहिणी तिघीजणी. त्यातली एक वारली, आता 2 आहेत.
पाच जण भाऊ.
होय, 5 जण. त्यातला एक भाऊ वारला, ज्योतिराम वारला, अनुसया वारली. आणि आता आम्ही चौघजण भाऊ आणि 2 बहिणी आहेत.
मूल होत नव्हतं, मग मामाने काय सांगितलं त्यावेळेला?
हां, मामाने काय सांगितलं ते वडिलालाच माहिती.
मामाने काय सांगितलं? बर
काय ते काय आपल्याला तेवढा पोचत नाही.
बर.
मग त्याच्यानंतर त्या पाटीलकीत भंडारा होत होता.
हां
मी लहान होतो, काहीतरी 5-7, 7-8 वर्षाचा होतो.
बर.
मग मामा असं चिमाचिमासारखं असं घोंगडं खांद्यावर घेऊन, काठी हातात घेऊन मामा असं पुढे जायचं. काय हे बंगल्याच्या मागं अशी मेंढरं असायची. काय बाबांनी मी दगडं फोडायचा आणि तिथे ते
थांबा एक मिनटं, थांबा एक.
<clears throat>
अजून जागा गावाना घडेल.
जागा नव्हते ते पाठीमागचं हे आले डाग आले.
हे यायला असेल घर,
हो हो, बरोबर आहे.
हां, आणि ते तुमच्या चेहऱ्यावर ते काळं पडाले ते येत असल्यामुळं.
बरोबर आहे.
हां, बोला.
मग त्यावेळी मामा असं जायचं तिथनं बाबाला बाबा म्हणायचा मामा चालले बरे शोभा बकरी घेऊन.
हां हां.
मग पाटील की तिथं रावसाहेब पाटलांच्या तिथं असायचं, अण्णासाहेब पाटला तिथं बकरी कायम असायचं.
हं,
मग आम्ही बी दगडं फोडायचं, तिथं पोट भरून खायला असायचं. तिथं खण एक मोठी लावली ती.
हं,
न मग मामा चालला की आम्ही बाबा बी आमचा तिथनं नमस्कार करायचा, मी बी करायचा.
हं.
केव्हा तरी बाबा म्हणायचा बस बस, हात तसाच करायचा आणि समोरच जायचं. असे ही गाडी आहे की तुमची, इथं आम्ही झोपले असायचं उन्हाचं आणि मामा असं असं पल्ल्यावरनं जरा असं म्हणजे या बंगल्या इतकं पल्ल्यानं असं इकडनं जायचं असं.
हां. हं. बर बर बर.
हां, जायचं, एकामेकाची मुलाखत व्हायची. मग त्यावेळी काय शाळा शिकलो नाही मी. मग मामा काय म्हणाले म्हणा, शाळा बिळा काय शिकवायला मारून घालू नकोस म्हणून सांगितलं बाबासनी आमच्या.
हां हां.
मारून घालू नको, त्याच्या मनानं काय शाळा शिकला तर शिकू दे, काय मारून त्याच्या नशिबाचा तो.
हां हां हां. हं.
शाळा शिकलोच नाही साहेब.
बर
तिथनं पुढं वडिलांच्या बरोबर शेती करत राहिलो, दगडं फोडत राहिलो ते राहिलोच.
बर.
मग तिथनं हे मामाच्या बकऱ्यातनं इकडे तिकडे जायचं फिरायचं, ह्यो नाद लागलाच.
हां हां हां.
हां, नाद लागला.
बर.
मग ते बकऱ्यात जायचं, आमची आई बी आंबील घुगऱ्या करून घेऊन जायची, आमचं वडील बी जायचं आणि आम्ही बी जायचं.
हां हां हां. बर.
द्वादशीला पोळ्या आंबील बिंबील सगळं करून इथं पाटीलकीत असून द्यात, काही इथं बक्कू लावटे इथं असू द्यात जायचं.
हां हां.
हां, असं
बर.
कुठं गावाला तिथं एकादश का नाही द्वादशीला जायचं.
मामांना तुम्ही बघितलं त्यावेळी तुमचं वय काय होतं?
वय एक 7-8 वर्षाचं होतं की.
1000 वर्षाचा होता.
7-8 वर्षाचं म्हणजे इथं भंडारा झाला पाटीलकीत का नाही पक्क कळत होतं मला.
मामा कुठं हां. पाटलकीत म्हणजे कुठं ह्याला?
हे इथं रावसा पाटला, अण्णासाहेब पाटलांच्यात कोलवाड्यावर.
कोलेवाडीत. त्यावेळी कळत होतं तुम्हाला?
हे पक्क पक्क.
भंडारा उत्सव बघितला तुम्ही?
हा, भंडाऱ्याला बघितलं, लाकडी खाट होता मामांच्या अंगावर.
हां
आता ते माझ्या मामांनी बघितलं असेलच काय, ते माझ्या बरोबर मोठं आहेत.
हां हां हां
ते खोट लाकडी खोट होता असा खोराचा काय, हां माच्या.
हां हां. माचा होता, माचा. हां
मग नदीतनं पाणी आणले की सवळ्यानं पाणी आणायचं ते प्रसादाला.
हां हां. सकाळी किती वाजता आणायचे पाणी?
ते साधारणपणे पहाटे 3च्या दरम्यान पाणी, म्हणजे पहाटे 4-5च्या दरम्यान यायचं पाणी. खरं एवढं खरं घागरी आणलेल्या खांद्यावरनं बघितलं नाही आम्ही.
हां हां. मातीच्या घरी असायच्या कसल्या असायच्या?
मातीच्याच की घडच हो मातीचं.
हां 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 हां. त्या माती आणून त्या नदीतनं पाणी आणून भरायचं जेवणाला.
होय, हातानं ते काय आम्ही जाग्याला जाऊन बघाय नाही का ते असं वाळूतनं का नाही असं झरा काढला की पाणी भास भास सुटायच्या, आंघोळा करायच्या आणि त्या 7 काय 5 घागरी ते आणत होते, मी बाकीचे लोक संघ घेऊन.
हां हां. हां हां हां. हां हां.
एवढं पक्क माहिती आहे.
हां हां हां.
हे 2 वर्षे भंडाराला, त्याच्यानंतर आदमापूर केलं मामाने.
बरोबर. मग
आदमापूरला बी आमचा भाऊ थोरला इचलकरंजीला, ते संघ होता, मी होतो, आमची आई होती, बाबा होते.
हां. थोरल्या भावाचं नाव काय इचलकरंजीत?
शंकर निकम,
शंकर निकम. कुठं राहतात ते?
ते शापूरला राहतात.
मामांच्याकडे जायची तुमची सुरुवात कशी झाली तुमची?
सुरुवात आमच्या वडिलापासून झाली, आई वडिलापासून.
हां. बर.
आई वडील त्याने आमचे जात होते आंबील गोगऱ्या करून द्वादशीला इथं काय. त्याच्यानंतर मग आम्हाला बी काय वाटलं, आणि भंडाराला म्हणजे मामाने समाधी घेतली आदमापूरला. त्याच्यानंतर सव्वा मन भाताचा तांदूळ करणे आम्ही आमचे आई वडील देत होते.
तिकडे जायचं. हं, हं.
भात नीट करायचं सव्वा मन काय म्हणजे 20 पायली नीट करायचं आणि त्याचं तांदूळ निघलते काय ते कांडून आणायचं, निघलते तांदूळ नीट करून त्यांच्या जागरा दिवशी संध्याकाळी पोच करायचं.
हं, हं. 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 बर.
5 कनोल्याचा एक तोरण आणि ते तांदूळ पोच करायचं.
हं, हं. हं, हं.
मग ते आत्तापर्यंत मीच चालवले साहेब.
बर.
हा, अजून काय त्याच्यात खाट नाही म्हणून म्हणा अजूनसुद्धा मामान सळला ठेवला.
हां हां हां. मग तुम्ही भंडाऱ्याला जात होता, भंडाऱ्याला जात होता तर मामा तुम्हाला झोपलेले माच्यावर तुम्ही बघितलाय
होय होय, इथं पाटीलकीच बघितलं.
पाटलं येतं आणि काय तिथं बघायला मिळालं तुम्हाला?
आणि काय हे लोक ते बघायला मिळाली इकडे तिकडे. तुम्हाला सांगतो भंडारा प्रसादाला ते आलेली, हेच ते काय दुष्टानात नव्हे.
हं. नाही, संध्याकाळी मग हे काय कार्यक्रम काय काय असायचे?
कार्यक्रम काय भजन हे हे आमचं धनगरी गाणी बिणी असायची, कोण आणि काय भजन म्हणायचं तिथं काय याक तरा नाही.
हं.
हां
वातावरण कसं असायचं तिथलं?
हां, कुठलं
वातावरण कसं असायचं तिथं? वातावरण कसं असायचं, काय काय नाही असायचं तिथं?
आणि काय तंबू असायचा मामाचा मोठा, त्याला चांदण्या बिन्या ते सगळ्या असायच्या.
चांदण्या.
हां, चांदणीचा तंबू होता.
हां.
होय,
चांदण्या म्हणजे कशा असायच्या?
आमच्या हे तंबूला लावलेले होते चांदण्या अशा चकचकतेल्या लाईटाच्या.
असं लोंबकळत लोंबकळत चांदण्या.
हां, लोंबकळत म्हणजे इंधनावर ते हे होतं नाही तंबूला लाईट.
हां.
ते लायटिंग म्हणजे ह्या भागातली माणसं बघायला यायची लायटिंग.
तंबूला लाईट होता.
हो, इंधनावर चालू होते,
होय, लायटिंग इंजनावरती
हां
जोडलं तर.
इंधनावर चालू. आणि त्या चांदण्याकडे इंधनावरच कणी ते शे म्हणतात की हो त्याला त्याच्या याला काय ते डायनमा का काय
होय होय.
हां.
इंजिन चालू केलं ते डायनमा चालू होत नाही.
डायनामा चालू होतंय. हां हां.
हे आपलं पहिलं
सायकलला होतं ते, सायकलला होतं तसं.
ते ते नव्हे, आता ह्याच्यात जे होतं का नाही आपल्या सिनेमाचं तंबू येतात किंवा त्याला पहिलं जुनं होतं ते, आता टाक्या झाल्या, त्याच्या अगोदर नव्हतं का ते?
हां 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 हां. हां हां हां. हां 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 हां.
हां तसं.
तसं तंबू होता आणि वरच्या त्या ह्यालाच चांदण्या असायच्या का?
हां, चांदण्या बिन्या आत लाईट सोडलेलं तंबूत.
होय.
हो, असे
किती मोठा होता तंबू तो? मोठा किती होता तंबू?
हे तरी बराच होता मोठा तंबू.
होय, बराच मोठा होता का?
होय हां, म्हणजे आपण तमाशाला कधी तंबू लावलेलं बघितलेलं आहे?
हां.
हां, त्या नमुन्यानं जरासा त्याच्या बराच बारका नाही तर तेवढाच तंबू,
तेवढा तेवढा बारका
होय.
तेवढा तेवढाच
कुठला मोठा म्हणा.
हं, हं.
तेवढा तंबू होता तो.
मग दुकानं वगैरे यायचे का तिथं?
दुकानं ते न्यायची, साखर कापराला ते दुकानं पुष्कळ यायची.
भरपूर भरपूर
त्यावेळी पण साखर कापड?
हो हो, यायची
होय.
भोवत्याली माणसं सगळी दुकानात होती.
बोत्याला माणसं यायची.
हां.
चिरमुरा असायचं, नारळ असायचं, साखर कापूर असायचं, मिठाई असायची, त्याला काही याक नाही.
हां, हां.
हां
त्यावेळेला गरिबी, चिरमुरेचा लाडू जास्त,
हां, चिरमुऱ्याचा लाडू जास्त.
हां, हां.
ते कांड्या, ते मिठाई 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 म्हणायची त्याला आपण.
कांड्या, गुळाच्या कांड्या,
हां, हां, हां.
रेवडी रेवडी
रेवडी.
रेवडी.
<coughs>
आता रेवडी कुणाला माहीत नाही साहेब.
हां, हां.
हे आता काय खात्यात घाण म्हणतात ते जेवायला.
रेवडी.
हे मिळत नाही.
मिळतच नाही रेवडी
ते पांढऱ्या तेवढ्या आहेत बघा त्या कांड्या, त्या साखरेच्या बोटा बोटासारख्या आणि त्या बर्फ्या पांढऱ्या.
कुठं.
हां, हां, हां. मग तंबू तिथं असायचा सगळं तुम्ही सांगितलं, तिथं भजनं असायचं सांगितलं.
होय.
मामा तिथं भंडाऱ्याला आल्यानंतर तिथं कुणाला काय बोलले असेल, कुणाला काय म्हटले असेल किंवा तुमच्या पुढे एखादी घटना घडली असेल किंवा कोण पाया पडायला गेला असेल, तेव्हा मामा काय कसं काय काय होतं त्यांचं सांगा.
नाही, पाया पाया पडायचे लोक खरं त्याला मामा काय
हां.
तुझ्या समोर काय घडलं असलं तर सांग.
नाही नाही त्याला पाया पडायचे लोक, खरं मामा काय बोलायचं नाही. हे बोललेलं आम्ही काय ऐकायचं नाही. एवढं काय आम्ही मोठं कळतं भारी नव्हतो.
हं, हं.
5-7 वर्षाचं म्हटलं माझ्या माझ्या एवढा कुठला पोचगा, बरोबर आहे काय? मग इथनं पाटीलकीतनं 2 वर्ष भंडारा झाल्यानंतर मामाला जास्त झालं. श्रावण महिन्याला तिने आदमापूरला मरगुबाच्या देवळात गेले. देवळात गेल्यानंतर ह्या तांब्या परस बारकी बारकी सफरचंद मुसुंब आमचं वडील घेऊन आम्ही रात्रीचे चालतच गेलता. दिवसभर काम केलं आणि संध्याकाळचं चालत गेला.
तुम्ही गेलता वडिलांच्याबरोबर?
हो, वडील आणि आमचा एक भाऊ होता, आमची आई आणि आम्ही चौघंजणं गेलता.
बरं. हं.
बाकीची बारीक होती म्हटलं तर घेऊन जाय नाही होती, त्यांनी घेऊन जायचं कुठं, आम्ही चालणारे तेवढी नेणार.
हं, हं. हं, हं.
पण इटकी तेवढी गेली.
हां, मग तिथे गेल्यानंतर मोसुंब मामाला दिली ती, काय खा मामा म्हणून बाबाने आमच्या.
मग? हं.
मग बाबानं काय मामानं काय केलं असं बघितलं, आता ते दुःख येते, दुःख येते मामाचं.
हां. दुःख येते. होय, होय.
मग ते पाया पडताना म्हणाला, मला कशाला आणलं पोरासने ते सोडून
हां.
सोला लावलं आणि द्यायला लावलं मामाने आमासने. मामाने घेतलं नाही, याक ठेवून घेतलं आणि याक आमासने सोलून द्यायला लावलं.
पोरासनी द्यायला लागलं.
होय, आम्हाने स्वतः आम्ही खाल्लंच तिथं. त्यावेळी परिस्थिती बी तशी होती हो.
मामा त्यावेळी कसं तुम्हाला दिसले, तुम्ही बघितला मामाना त्यावेळेला, काय परिस्थिती होती मामांची त्यावेळेला?
हो हो, मामांची परिस्थिती त्याला एकदम घसारलेली होती
बसायलेले होते.
तब्येत, कारण का त्यांचं पुढचं दिवस दिसायला आलतो ते ह्या जगातून जाण्याचं समाधी घेण्याचा दिवस दिसायला आलतं.
हम्म, हम्म.
लक्षात आलं का तुमच्या?
हम्म, हम्म.
म्हणून तिने सांगितलं.
बोललेले तुम्ही त्यावेळेला काय बोलले का मामा त्यावेळेस?
कोणाला बोलणं बिलणं चांगलं, आता आम्ही बोलता असंच होतं, हे खडखडीत बोलणं, खरं त्याला पुढचे दिवस दिसत होते मामासनी.
बोलणं वगैरे कसं होतं मामांचं त्यावेळेला? असं होतं. होय काय?
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.